महाराष्ट्राच्या मातीला मायबाप साधू संतांचा स्पर्श आहे. माझे श्री संत शिरोमणी सावता महाराज, सावता बाबाच्या जीवनामध्ये तर काही लोकांनी कमी त्रास दिला का दादा? पण वाक्य सांगू मायबाप, माझे सावता बाबा म्हणजे कर्मयोगी संत होते. आपल्या कर्मामध्ये आपल्या कामाला ते पांडुरंग मानायचे मायबाप. सावता बाबा सांगतात, आपलं कर्म मायबाप खऱ्या अर्थानं सत्याच्या मार्गावरती आपण साधलं पाहिजे. एक दिवशी हातामध्ये मायबाप नांगर घेतला माझ्या सावता महाराजांनी. बैलाला झोपलेला नांगर आहे आणि शेतामध्ये नांगरणी करतात सावता महाराज, पण कर्माला महत्व देणारे. ऐका दादा, नांगरता नांगरता सावता महाराजांच्या लक्षात आलं, म्हणजे आपल्या शेतामध्ये मी गेली अनेक वर्ष पाहतोय, शेताच्या मध्य भागावरती एक मसोबा ठेवलाय म्हणे. लक्ष द्या, सावता बाबा कर्मयोगी संत आणि म्हणून आज त्यांची पुण्यतिथी आम्ही साजरी करतो. सावता महाराजांनी तो मसोबा पाहिला आणि डोक्यामध्ये प्रश्न निर्माण झाला. बरीच वर्ष पाहतो म्हणे, या मसोबाच्या समोर असणारी सगळी शेती म्हणे पडाक आहे. मग बाबांनी तो मसोबा काढला मायबापांनी बांधावरती ठेवला. देवाची हेटाळणा नाही केली मायबाप, पण कर्माला महत्व दिलं. लक्ष द्या. पण गावातल्या काही चांडाळ चौकडीनं मायबाप ते पाहिलं. टग्याची टोळी म्हणतात त्यांना. होय, तुमच्या बी गावात एखादी टग्याची टोळी असेल. What is mean by टग्याची टोळी? सगळ्या गावाचे कपडे गोळा करायचे आणि स्वतःच्या साबणानं घासायची. आपल्या साबणाची चिपळी झाली तरी चालेल. It is mean by टग्याची टोळी. हा, टग्याच्या टोळीनं पाहिलं आणि टग्याची टोळी पाटलाच्या वाड्यावरती गेली. पाटील, काय झालं? प्रकोप झाला म्हणे. प्रकोप झालं तरी काय, त्या सावताबानं स्वतःच्या शेतातला मसोबा काढला आणि शेताच्या बांधावरती ठेवला. तळपायाची आग मस्तकाला गेली पाटलाची. गावचे शास्त्री होते मायबाप, शास्त्र्यांकडे पळत गेले पाटील आपल्या सेवकांना घेऊन. लक्ष दे. पण झालं असं, त्याच काळामध्ये मायबाप वारीचा परतीचा दिवस होता आणि परतीच्या दिवसात त्याच काळामध्ये त्याच गावामध्ये पटकीचा रोग आला. कावळा बसायला आणि फांदी मोडायला गाठ पडली. ऐका ऐका, पटकीचा रोग आला मायबाप, पण माझ्या सावता बाबानं स्वतःची सेवा मात्र कधी सोडली नाही.
रामायणामध्ये लक्ष्मणाला बाण लागावा आणि माझ्या हनुमंतरायानं द्रोणागिरी उचलून आणावा. ऐका ऐका, ए या कलियुगामधले मायबाप माझे हनुमंत कोण असतील तर माझे संत शिरोमणी सावता महाराज. जेवढे कृषी तज्ञ होते तेवढे मायबाप जडीबुटी तज्ञ होते माझे सावता बाबा. गावातल्या झालेल्या पटकीच्या लोकांना सावता बाबा औषध द्यायचे. पण हा म्हणता सगळी बातमी गावात पसरली. म्हणजे सावता बाबानं प्रकोप केला, प्रकोप केला. कोणीतरी एका देवऋषीनं सांगितलं म्हणे, ऐका, मर्याय कोपली म्हणे आपल्या गावावरती. का कोपली? तर सावताबानं मसोबा काढला. लक्ष द्या. मग काय करावं लागेल? नाही नाही म्हणे, घरगणी बकर द्यावं लागेल. ऐका, शब्द ऐकला आणि सावता बाबाला बोलवायला पंचायतीच्या समोर एक सेवक गेला. माझे बाबा गोरगरिबांवरती मायबाप त्या ठिकाणी इलाज करायची जडीबुटीचा. जडीबुटीचा इलाज करताना बाबांकडे गेलेला सेवक म्हणतो, सावताबा तुम्हाला पंचायतीच्या समोर उभा राहायला सांगितलं. सावता बाबा म्हणतात, लेकरा माझी सेवा चालू आहे आणि सेवा झाल्यावरती पाटलाच्या वाड्यावरती नक्की येईल बरं. पाटलानं पाठवलेला तो घरगडी मायबाप पळत पाटलाकडे गेला. पाटील, सावताबा म्हणतात, मला वेळ मिळेल मी तेव्हा मी तुमच्या घरी येईल. टग्याची टोळी, लक्ष दे. हा, सगळेजण मायबाप माझ्या सावता बाबाच्या घरी आले. ए सावता बाबाच्या घरी आल्यावरती मळा पिकलेला आहे मायबाप. ऐका ऐका ऐका, काय मायबाप सुंदर चरित्र आहे माझ्या सावता बाबाच. घराला आलेले पाटील सावताबाने पाहिले. या पाटील या, आमच्यासारख्या गरीबाच्या उंबरट्याला तुमचा पाय लागावा, काय आमचं भाग्य आहे. ऐका, हातामध्ये पाण्याचा तांब्या घेतला माझ्या सावता बाबानं. 6 वर्षाची नागू नावाची मुलगी आहे. सगळ्यांच्या पाया पडली हो लेक सावता बाबाची. काय संस्कार असतील आमच्या नागूवरती. शेतात असणारी गाजर, शेतात असणारे सगळे भुईमुगाच्या शेंगा सगळं ठेवलं त्या पंचांच्या समोर. कशासाठी आले पाटील? सावताबा प्रकोप झाला, प्रकोप. शेतातला मसोबा काढला आणि बांधावरती ठेवला म्हणे, मरे कोपली ना म्हणे गावावर. बाबांनी हात जोडले. सावताबा सांगतात, पाटील मसोबा मी काढला माझ्या शेतातून, मसोबा माझ्यावरती कोपला पाहिजे, गावाचा काय संबंध? लक्ष द्या. पण सावताबा असं ऐकायला तयार नाही. ए सगळे निघून गेले मायबाप, पण बकर मात्र घरघरी कापायचं ठरलं. सावताबाचं बकर मागायला लोक गेली.
सावताबा म्हणतात, राजा हो, मुक्या जनावरांना कापून कुठं देव नीट होतो का? लक्ष द्या, ऐका ऐका, काय विचार सावता बाबाचे आहेत, ऐका ऐका. पण मायबाप गावानं ठरवलं म्हणे सावता बाबा असा ताळ्यावरती येणार नाही, मग ज्याच्यामध्ये त्याचा जीव गुंतलाय तेच आपण केलं पाहिजे. माझ्या सावता महाराजांचा जीव त्यांच्या मळ्यात होता, मळ्यात, शेतामध्ये फुललेल्या त्या बागात होता, त्या ज्वारीच्या कणसात होता, त्या बाजरीच्या कणसात माझ्या सावता बाबाचा जीव होता. रात्रीची वेळ आहे मायबाप, रात्रीच्या वेळेला मायबाप सगळेजण झोपलेले. रात्रीच्या 12 वाजता टेंबे पेटलेले आले आणि माझ्या सावता बाबाच्या मळ्याला आग लावली. ज्याच्यावरती माझ्या सावता बाबानं पिकाला पाणी द्यावं ती सावता बाबाची विहीर बुजवून टाकली. ऐका ऐका ऐका, मळा पेटलेला आहे मायबाप, जसा वणवा पेटावा तसा मळ्याला आग लागली माझ्या सावता महाराजाच्या. शेतीमध्ये दगड टाकली मायबाप, त्या विहिरीमध्ये विहीर बुजवून टाकली सावता बाबाची. सकाळ झाली मायबाप, चिमण्यांचा कुरकुर चालू झालेले, सूर्य उगावतीला आलेला आहे. सावता बाबानं मायबाप उठावं आणि शेताकडे जावं. लक्ष द्या. ए रोज दिसायची कणस फुलले, रोज चिमणीला वरडावं शेतात येऊ, रोज आवाज हो पाण्याचा खळखळाट, पण आज मात्र वनवा पेटलेला दिसला माझ्या सावता बाबाला. ए पांडुरंगा, ए विठ्ठला, का कोपलास रे?
कोपला पाटील गावातील लोक, कोपला पाटील गावातील.
डोळ्यातनं पाणी वाहत माझ्या सावता बाबाच्या. आहा, वा वा, आहा. ए, डोळ्यातनं पाणी वाहत सावता महाराजाच्या. ए देवा, गावचा पाटील कोपला देवा, गाव कोपलं देवा, पण तू सुद्धा माझ्यावरती कोपला रे. काय केलं आम्ही दुसऱ्याचं वाटोळं देवा? आम्ही कांद्यामध्ये पाहतो, मुळ्यामध्ये पाहतो, शेतात सगळीकडे तुला पाहतो दादा. रडतात सावता बाबा, डोळ्यात पाणी वाहत माय बाप. हे दुपारची वेळ आहे माय बाप. माझ्या सावताबाची पत्नी जनाई आली. 6 वर्षाची पोरगी नागो पळत आले. रडणारे बाबा पाहिले माय बाप. बाबा, का रडता बाबा? ए नागो, लेकराला सांभाळावं आईनं तसं सांभाळला हा शेताचा मळा, पण आज मात्र राख झाली त्याची. ए माझ्या सावता बाबाची पत्नी जनाईनं सावता बाबाचा हात हातात घेतला. धनी, जाऊ द्या सगळं, पण विटेवरचा पांडुरंग परमात्मा तुमच्यासाठी येईल धनी. ए संत होते माझे सावता बाबा. लाखो वारकरी जातात पांडुरंगाला भेटायला, पण जगाच्या पाठीवरती एक संत असा आहे, जगाचा बाप माझ्या सावता बाबाला भेटायला येतो. सावता बाबानं उठाव, हातामध्ये पार घेतली, पार. ए जना, देवाची मर्जी करतो तो विठ्ठल करतो. मग हातामध्ये खोरं टिकाव घेतला माझ्या सावता बाबाने आणि स्वतः विहीर खंदायला लागले माय बाप. लोक यायची आणि सावता बाबाला बघायची. वेळ.
लागला म्हणे सावत्याला वेळ. अरे एकट्यानं कुठं विहीर खांदून होती का राजा हो? सावता बाबा सांगायचे, माझा पंढरीचा पांडुरंग माझ्या पाठीशी उभा आहे. ए मजल दर मजल करत माहेबाप सावता बाबाची विहीर चालू आहे. काय सामर्थ्य माझ्या सावता महाराजाचं आहे. पंढरीच्या पांडुरंगाला घाम सुटला, घाम. पुजाऱ्याची पळापळ चालू झाली. हे देवाला घाम फुटावा. आणि ऐका, पुजाऱ्यानं माझ्या पांडुरंगाच्या अंगावरती तांब्या वतला पाण्याचा. जसा पाण्याचा तांब्या पंढरपुरात पडावा तसं सावता बाबाच्या विहिरीतल्या कारंजा उठाव्या माय बाप. जगाचा पाप पाणी घेऊन आला सावता बाबाच्या विहिरीला. माझे सावता बाबा विठेवरच्या पांडुरंग परमात्म्याला सांगू लागले, ए कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई
वा बाबा.
नाडा
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. माझे संत शिरोमणी सावता महाराज कर्मयोगी संत होते मायबाप. स्वतःच्या कर्माला, स्वतःच्या कष्टाला त्या ठिकाणी देव मानायचे. आणि म्हणून विठेवरचा पांडुरंग परमात्मा सावता महाराजांना भेटायला आरण गावामध्ये आला. लक्ष.